हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
सुनीता ताई आहेत का?
हो ताई, बोला ना.
हा. काय ताई, कसं काय, बरे आहेत ना?
हो, हो, छान आहे. बोला ताई.
<laughs>
कुठून बोलताय?
गावाचं नाव नाही सांगत, पण संभाजीनगर जिल्ह्यातून बोलते का?
बरं, बरं, बरं. अनुभव शेअर करायचा आहे?
हं. हा, अनुभव शेअर करायचा आहे.
हां, बोला ना ताई.
तर एकदा आम्ही इकडे यायला जाऊ लागलो बघा, भद्रा मारुतीला. इकडं आहेत हा.
अच्छा, हां. माहिती आहे मला. हां, हां.
हा, तर आम्ही 4-5 लेडीज होतो, 5 जणी.
हां, हां.
तर घरून निघायला उशीर झाला ताई, आम्हाला पायी जायचं होतं ना.
हां, हां, हां. बरोबर.
श्रावण महिन्यात पायीच करतात ते. तर कसं झालं, काय झालं काय माहिती, आम्ही रस्ता चुकलो ताई.
हं. हं, हं.
तर एका शेतातून म्हटलं चला शॉर्टकटने जाऊ. तर चलता चलता असं खूप अंधार पडला.
हं, हं. हं, हं, हं.
अंधार पडला आणि तिथल्या तितक्या जागेतच फिरू लागलो ताई आम्ही. म्हणजे असं थोडेसे असं हा, 3-4 किलोमीटरच्या अंतरमध्येच.
हो. हं, हं. हं, हं.
आणि एका ठिकाणी मग ते सगळ्या लेडीज भीती वाटू लागली, अंधार पडला, शेतातून रस्ते सगळे,
हां, हां.
गवत एवढं मोठं वाढलेलं.
हां, हां. बापरे!
पण म्हणजे कसं असं मला भीती वाटत गेली, म्हटलं जाऊ दे, स्वामी समर्थ हे आपल्या पाठीशी उभे आहेत म्हटलं, आपल्या सोबत चालतात, चला म्हटलं.
हां, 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 हां.
पण ते ताई एका ठिकाणी आम्ही जाऊ लागलो ना, तर अशी विहीर होती बघा, अशी विहीर ना दिसलीच नाही ती, अशी जमिनीबरोबर विहीर होती बघा.
बरोबर. हां. अरे बापरे! हां.
हा, आणि आमच्या सगळ्यात समोर एक लेडीज होती ना, ते थोडं म्हणजे असं थोडे अंतरावरून त्यांच्या लक्षात आलं की ते विहीर आहे.
अय्या!
मग हो ना ताई, नंतर मग तिथून आम्ही वापस परतलो.
हं. हां.
तर कुत्रे बी भुकायची, असे छोटे छोट्या वस्त्या होत्या शेतायना लोकांच्या, तर तिथं बी कोणी दिसेना गेलं आम्हाला. आणि हा, आणि मग एक दादा कुठून आले आणि कुठून नाही स्कूटीवर ताई, त्यांना विहिरीवर एक लाईट लावलं होतं, त्या उजेडात आम्ही दिसलो त्यांना.
अरे बापरे! ओह! हां, हां.
हा, तर मग कुठून आले स्कूटीवर एक दादा आणि कुठून नाही. आणि मग म्हटलं तुम्ही तिकडं कुठे गेलते, म्हणे तिथं जवळ विहीर होती ना तुम्ही.
हं. हां.
मग आम्ही त्यांना सांगितलं, म्हणलं असं असं झाले, आम्हाला रस्ता सापडत नाही, आम्हाला रस्ता दाखवा म्हटलं.
हां, हां, हां. अरे बापरे!
तर हा मग ते
हां, हां. म्हणजे तो चकवा बसला ना ताई.
हा ताई चकवाच होता ना.
हां, चकवाच होता.
हा, हा ना. आणि मग हो ना.
फार डेंजर असतो आणि चकवा. आणि जो स्वामी सेवेत आहे त्याला बरोबर मार्गावर आणतात.
हा. खरंच ना ताई, बरोबर ते तर स्वामीच होते ताई, कुठून आले आणि कुठून नाही आम्हाला कळालंच नाही ते कुठून आले आणि कुठं गेले.
हां.
स्कूटीवर आले एवढं पाहिलं बघा आम्ही.
बघा.
मग त्यांनी आम्हाला एक असं रोडला थोडं असं पाय वाट घातलं, मग तिथून आम्ही रोडला लागून नंतर गेलो ताई रात्री.
हं.
देव हो ना.
ओह!
एवढं म्हणजे खरंच ना ताई.
बापरे!
आणि सारखं पण असं मनात ना असं भीतीच वाटाय, म्हणजे सारखं वाटायचं आहेत स्वामी पाठीशी, स्वामी आहेत पाठीशी.
किती छान. हो. बरोबर.
आणि सगळे लेडीज म्हणजे त्यांना भीती वाटायला लागली ना, सारखं हे करू लागल्या.
हां.
तरी पण मी त्यांना म्हणायची, मी सगळ्यात शेवटी होत ताई, त्या तिघी चार जणी पुढं, रस्ता छोटा, एक पायाचाच रस्ता.
हां, हां. बापरे!
हा.
बघा.
तरी मी त्यांना म्हणजे अहो जाऊ द्या, आपल्या समोर हे येत मारुती चाललेत म्हणले, गदा घेऊन आपल्याला रस्ता दाखवायले आणि पाठीमागे स्वामी आहेत, भिवू नका भिवू नका.
<chuckles> खरंय, खरंय.
पण कशाच्या त्या लयच घाबरत होत्या ताई लेडीज त्यावेळेस.
<chuckles> नाही, साहजिक आहे, माणूस आहे, त्याला भीती तर वाटणार, पण स्वामी बरोबर संरक्षण करतात ताई.
पण हा ना. हा हा. खरंच ताई, खरंच संरक्षण केलं बरं का.
हं.
नंतर आम्ही सुखरूप मग रोडला लागलं, सुखरूप गेलो, दर्शन झालं मस्त. सकाळी पुन्हा वापस घरी आलो.
अरे वाह!
एकदम व्यवस्थित झालं ताई.
किती छान ताई.
हा ना, खरंच ना ताई.
सुंदर अनुभव. मी शेअर करते हां ताई.
हा. नाही, अजून सांगते ताई, थांबा एकदा.
बोला, बोला. हां, हां.
आणि ते याला हा लवकर लवकर सांगते.
जरा लवकर, लवकर सांगा, वेळ संपत आली आहे.
हा, ठीक आहे ठीक आहे.
<chuckles> हं.
ते याला जावं लागलं का आम्ही पंढरपूरला पायी वारीला, तर ते वाले म्हणून गाव आहे ना, तर तिथं माऊलीच्या तळ असत, मुक्काम होता, मुक्काम असते तिथे एक माऊलींचा.
हां, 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 हां. हां, हां, हां.
आणि आम्ही त्या याच्यावर म्हणजे जिथं माऊली असते ना तिथं जवळपासच आमचं ते आमची पण दिंडीचा मुक्काम असतो.
हं, हं. हं, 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 हं.
तर दुसऱ्या दिवशी सकाळी मग आम्ही 5ला उठलो तर आम्हाला निघायचं तिथून की मग म्हटलं चला आता दर्शन घेऊ माऊलीचं.
हां, हां.
दर्शन घेतलं ताई त्या, हा, आणि जो रथ असतो ना त्याला प्रदक्षिणा घातली, तर त्या रथावर ताई स्वामीची मूर्ती,
हां, हां. बापरे!
माऊलीच्या रथावर. म्हणजे बघा ना किती छान ताई, पण बघा ना म्हणजे असं स्वामींनी दाखवलं की सगळीकडे मीच आहे.
किती छान ताई. खरंच छान. खरंच, खरंच.
हो, कोण्या ना कोण्या रूपात मीच आहे म्हणे, सगळे अवतार माझेच आहेत असं मला एवढं खरंच ताई इतकं डोळ्यातून असं पाणी वाहत होतं ना ताई, म्हटलं कितीच माऊली आपलं रक्षण करते.
माझेच आहेत. अगदी, अगदी. <chuckles> हो.
आणि एक दिवस असंच माझ्या मनात असं विचार आला, म्हटलं स्वामी सगळ्यांना काही ना काही अनुभव दाखवतात, मला तर अजून काहीच नाही, मला तुमचं हे नाही आलं, प्रचिती नाही आली असं म्हटलं.
खरंच. हां. <chuckles>
आणि इथं सकाळी मी मंदिरात गेले बघा, जवळ मंदिर आहे आमच्या.
हं, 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 हं.
आणि मी असं ते माझ्या जवळचे ताट खाली ठेवलं, फुलं तोडायला लागली. आणि आजूबाजूला कुणीच नव्हतं ते, सकाळी 6:15 6:30चा टाइम होता.
हां, हां, हां. हां, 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 हां.
आणि सगळ्यांचे म्हणजे असे कॉलनीत मंदिर आहे, सगळ्यांचे दरवाजे बंद होते.
अच्छा. हां,
आणि जास्तीत जास्त 15 मिनिटं झाली असतील ताई बघा.
हां.
तसं मी म्हणलं आणि गेले मंदिरात. ताई कुठून आलो कुठून येऊ असं मोठं जास्वंदाचं फुल त्या माझ्या ताटात.
बापरे! बघा.
हो ना ताई, सकाळी सकाळीच हो, मला एवढं आश्चर्य वाटलं. मी म्हटलं स्वामी खरंच तुम्ही आहेत म्हणलं, जवळच आहेत माझ्या.
खरंच, खरंच.
हो ना. आणि 3 वेळेस ताई रुद्राक्ष आले मला माझ्या ह्याच्यात. 3 वेळेस बेलाच.
अरे वाह!
हो ना ताई, 3 वेळेस बेलाचं पान.
फोटो असतील तर पाठवा हां ताई ते.
हा, रुद्राक्षाचे ना फोटो नाही काढले.
नाही म्हणजे जे आले असतील तर पाठवा, नाही तर नाही.
नाही नाही, फोटो नव्हते काढले मी रुद्राक्षाचे.
हां, हां, हां.
पण आणि 3 वेळेस बेलाचं पान पण आलं बघा ताई.
अरे वाह!
हो ना. इथं एक दिवस सकाळी सकाळी मी पूजा केली तुळशीची ना, असं ओटा आहे असं आणि घरात आतमध्ये येऊ लागले पूजा करून. तर ताई कोणीच नाही ताई आणि ओट्यावर असं एकदम असं छोटस असं एकदम कवळं पान आणि तिथं ओट्यावर आमच्या आमच्या दरवाजा बाहेरून बघा, चौकटीच्या बाहेर तिथून कुठून आलं बेलाच पान, ते एक बेलाच पान भेट मिळालं बघा.
हां, हां. हां. हां, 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 हां. हं. कमाल. <chuckles> बघा.
हो ना, कमालच ना हो, खरंच ताई मलाच माझं आश्चर्य वाटत नाही वाटलं.
खरंच आहे.
कसं म्हटलं असं देवाला काय एवढं, मी तर काही पूजा करत नाही, काही स्वामीची एवढी सेवा बी करत नाही.
ताई कसं असतं, आपली श्रद्धा, आपले कर्म हे फार महत्त्वाचे असतात.
हो ना. हा
आपल्या हातून कोणाचं आपण वाईट होऊ द्यायचं नाही.
हा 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 ना.
कोणाचे वाईट विचार पण आपण करायचे नाही आणि चर्चा पण करायची नाही.
नाही ना, काय येतच नाही. नाही विचार असं म्हणजे वाटत सुद्धा नाही की असं कोणाचं वाईट व्हावं की काही असं.
हां, हां.
सगळ्यांशी वाटते सगळ्यांचं चांगलंच व्हावं नंतर.
अगदी, अगदी. खरं आहे.
हा ना. तीन रुद्राक्ष आले, तीन बेलाच पान आले, असं इतकं कधी कधी इतकं वाटतंय ना, वाटतंय देवा काय.
हां.
हो ना.
खरंच.
<laughs>
आहे खरंच.
हो ना.
बरोबर.
हो.
खूप छान ताई हां, मी शेअर करते.
हा ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
हं. श्री स्वामी समर्थ ताई.
समर्थ. हा हा ठीक आहे ताई.